नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी तुम्हाला वळवणीचे पदार्थ दाखवते. मग त्यामध्ये आता मी तुम्हाला गव्हाची कुरडई करून दाखवणार आहे. तर ते गव्हाची कुरडई करण्यासाठी हे मी अर्धा किलो गहू घेतलेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता मी हे चांगले धुवून घेणार आहे आणि त्यानंतर हे गहू मी 3 दिवस पाण्यात ठेवणार आहे. रोज त्याचं पाणी बदलून 3 दिवस पाण्यात ठेवणार आहे आणि चौथ्या दिवशी पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी हे मी धुवून घेते. चांगले 2-3 पाणी घालून स्वच्छ धुतलेले आहेत. आता मी त्यावर पाणी ओतून असं ठेवणार आहे, व्यवस्थित पाणी ओतून ठेवणार आहे. आता हे मी झाकून ठेवणार आहे. मग उद्या परत पाणी बदलायचं, परवा पाणी बदलायचं आणि नंतर आपण त्याचा वाटून चीक करायचा आणि मग चीक करून पुढे आपण त्याच्या कुरड्या करायच्या किंवा चीक काढून आपण ते वाळवून ठेवलं सत्व म्हणून तरीही चालतं. त्याची खीर चांगली होते आणि ती खीर पौष्टिक आणि थंड असते असं सत्व काढल्यामुळे. तर आता मी हे असे भिजत ठेवते आणि उद्या तुम्हाला पाणी बदलेन तेव्हा परत दाखवते. आज हा गव्हाचा दुसरा दिवस आहे. तर हे मी पाणी परत आज उसपून टाकणार आहे. चांगले फुललेत गहू. हे बघा, आज आता आपला हा गव्हांचा तिसरा दिवस आहे. हे बघा, गहू आपले आता छान भिजलेत, पण तरीसुद्धा मी आजचा दिवस ठेवणार आहे. संध्याकाळी वाटले तर वाटीन. हे बघा, 3 दिवस आज झालेले आहेत आणि छान आपले गहू भिजलेत. तर मी हे पाणी काढून टाकते आणि दुसरं पाणी घालते. तर एकदम मस्त झाला आहे गहू. हे बघा, पिच असं म्हणजे व्यवस्थित झालं आहे, त्याच्यामुळे छानपैकी झालेलं आहे. संध्याकाळी त्याला भरडायचं आहे, तर मी हे परत झाकून ठेवणार आहे. 3 दिवस भिजवून तयार झालेले आपले गहू हे बघा किती सुंदर झाले ते. असे हातानं अगदी व्यवस्थित चिरडले जात आहेत, असे आपले गहू झाले. आता हे गहू मी मिक्सरला लावून चांगले वाटून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून अर्धा किलो गहू आहेत हे, मी गहू अर्धा किलो घेतलेले आहेत. हे मी चांगले वाटून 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 घेणार आहे. त्याचं पूर्णपणे दूध काढणार आहे. असं आता हे मी वाटून घेतलं आहे. आता हे मी असं छानपैकी चाळणीवरून फडक्यावरून तळात जाऊन दे, म्हणजे कसं चांगलं ते व्यवस्थित हे होईल. हे बघा असं म्हणजे आत कचरा जाणार नाही किंवा जाडसर कण जाणार नाहीत म्हणून असं हे केलं आहे. चाळणीवरून परत ते असं हातानं कुस्करायला लागतं, कारण ते स्वच्छ हे नाही होत नाही तर. जाऊन दे हे खाली, तोपर्यंत आपण दुसरे वाटून घेऊया. परत आपण हे दुसरं ओतूया. असं मी सगळं दूध काढून घेणार आहे. आता हा चौथा आलेला आहे, हा सुद्धा मी परत याला घालणार आहे, परत एकदा रगडणार आहे आणि त्याचं पूर्णपणे आपण सत्व काढून घ्यायचं आहे. खटपटीचं काम आहे पण छान आहे, करण्यात आनंद आहे आणि ते करून आपण खाण्यात जास्त आनंद आहे. आपल्या हातानं आपण करून खाल्लं याच्यात आनंद जास्त आहे. हे बघा, असा तो चीक सगळा आपण अजून एकदा वाटलं की ते सगळं आता हे सालं सालं आहे ते बघा, अजून एकदा वाटलं की ते सगळं आपलं सत्व येईल. हा चौथा आहे बघा, आम्ही परत एकदा मिक्सरला लावणार आहे आणि त्यातलं असले नसलेलं सगळं सत्व काढून घेणार आहे. हे इकडे पाणी ओतून ठेवते. हा बघा, आता हा पूर्णपणे चौथा आपला, हा बघा ह्याच्यात काही नाही आहे, असा हा चोथा आपला आलेला आहे. आता हे मी छानपैकी पिळून घेणार आहे. ती पूर्ण चोथा आहे, सालं गव्हाची आलेली सालं आहेत, टरफलं. या चिकाच्या वड्यासुद्धा छान होतात, खीर छान होते. असं हे आपलं आता हे चीक आलेला आहे. अजून सुद्धा मी एकदा तो गाळून घेणार आहे.
आता हे आपण 3 दिवस भिजवलेले गहू वाटून छानपैकी त्याचा चिक्का काढून घेतला आहे. भरपूर वेळ लागतो, भरपूर त्यामागे कष्ट आहेत, पण असं मी ह्याचं सगळं करून घेतलं आहे. हा त्याचा आलेला चोथा आहे, याच्यात अजिबातच काही नाही. हे बघा, अगदी नुसती सालं आहे ती काय, असा हा चोथा आहे. हा चोथा आता आपण टाकून द्यायचा आहे, की त्याचा काहीही उपयोग होणारा नाही आहे म्हणून तो टाकून देणार. आणि आता यामध्ये मी अजून थोडं पाणी घालून ठेवणार आहे आणि हे मी झाकून ठेवणार आहे. साधारण 2-2 तासांनी त्यातलं पाणी बघून किती पाणी यात हे होतं आणि वर जे येणारं निवळ पाणी असेल ते आपण ओतून काढायचे. अशी प्रक्रिया आपण करायची. दोनदा तीनदा हे केलं की मग आपलं सत्व तयार होईल आणि म्हणजे चीक तयार होईल. आणि त्याच्यापासून आपण मग चीक तयार करून हे करायचं, काय काय करायचं गं, कुरडया. <laughs> मग आपण याच्या कुरडया करायच्या किंवा याची खीर करता येते, गोड खीर उत्तम होते, बदामी हलव्यासारखी बर्फी होते. असे बरेच प्रकार ह्याचे करता येतात, पण अतिशय खटपट लटपटीचं काम आहे. तेव्हा हे मी आता असं थंड म्हणजे शांत ठिकाणी ठेवणार आहे आणि शांत शांत झालं की मग ते वरचं पांढरं साधं येणारं पाणी काढून टाकणार आहे. असं 2-3 वेळा केलं की आपलं सत्व आपल्याला मिळेल. आपण जे गव्हाच्या पिठावर पाणी घालून ठेवलं आहे ते आता आपण हे पाणी सगळं काढून टाकणार आहोत. हे काढून टाकते, अजूनही काढायला हवं आहे. हे बघा, अजूनही मी हे पाणी सगळं उसपून काढते. हे ओतून ठेवणार आहे. परत रात्री एकदा काढून टाकणार. आता हे बघा, आपण जे गहू वाटून ठेवले त्याच्यावर हे असं पाणी जमलं आहे. हे सगळं पाणी आपण जोपर्यंत चीक येत नाही बाहेर तोपर्यंत, म्हणजे पांढरं येत नाही तोपर्यंत हे सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आता मी हे सगळं पाणी तुम्हाला काढून टाकते आणि चीक दाखवते. आता आपण हे सगळं पाणी काढून टाकलं आहे आणि हा चीक आपल्याला दिसतोय. आता पुन्हा एकदा मी त्याच्यावर पाणी घालणार आहे आणि अजून एकदा पाणी घालून टाकणार आहे, म्हणजे आपल्याला एकदम पांढरा स्वच्छ चीक आपला मिळेल. आणि मग आपण त्याच्या हे करायचं आहे. मी पाणी ओतते पूर्ण, परत एकदा पाणी ओतून ठेवणार आहे. आणि हे पाणी थंडावलं की आपण नंतर तो परत हे साधारण 2 तासांनी मी पाणी काढून टाकणार आहे आणि त्यानंतर येणारा जो स्वच्छ चीक असेल तो आपण घेऊन त्याच्यापासून आपण कुरडया करायच्या आहेत किंवा खीर करायची आहे, जे आपल्याला जे काय करायचं असेल ते. 2 वेळा पाणी काढून झालेलं आहे. आता हे मी तिसऱ्यांदा पाणी काढणार आहे. हे बघा, आणि आता हे पाणी स्वच्छ आलेलं आहे, त्याच्यात गढूळपणा काहीही नाही आहे. म्हणजे आपला आता हा चीक पूर्णपणे तयार झाला आहे. आणि हे पाणी जिथपर्यंत ओतायचं असतं की चीक जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत, हे आपलं तळातलं पीठ बाहेर येत नाही तोपर्यंत. तर मी हे ओतून टाकते पाणी. अजूनही थोडं काढणार आहे. हे बघा, आता चीक आपला दिसायला लागला, पुढे येतोय. आता आपण हे पाणी काढणं थांबवायचं. आपला स्वच्छ सुंदर झालेला चीक हा बघा किती येतो. हे असंच आपल्याला सैलसरच हवं आहे. थोडा मी यातला वाळतही टाकणार आहे, मला तुम्हाला खीरही करून दाखवायची आहे, त्याच्यामुळे मी जरासा यातला चीक थोडासा वाळतही टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला ती खीर पण मला दाखवायची आहे. मोजून घेणार आहे किती येतो आणि मग तेवढंच आपण पाणी घ्यायचं असतं आणि मग तो आपण शिजवायचा असतो. यातला थोडासा सुखा चीक मी तुम्हाला खीर दाखवण्यासाठी ठेवणार आहे आणि त्याची खीर दाखवणार आहे तुम्हाला करून. हे किती स्वच्छ असं आपलं पीठ आलेलं आहे, गव्हाचं पीठ एकदम स्वच्छ. आणि हा आपला आलेला चीक, तरी आपला हा चीक आलेला आहे बघा. हा असाच घ्यायचा असतो, जरा पातळसर गाठी आतल्या मोडून घ्यायच्या अशा, कारण हातानं करावं लागतं हे काम, नाहीतर जर गाठी राहिल्या तर ते सगळं आपलं फुकट जातं. असं हे करून घ्यायचं आहे बघा. आता हा मी परत चीक ह्या भांड्यात ओतणार आहे आणि एवढंच पाणी मी घेऊन कढईत तापत ठेवणार आहे. आज मी नवीन कढई आणली, मग त्याची सुरुवात आपण करताना त्याला जरा हळदी कुंकू लावून अशी आपण सुरुवात करायची. आणि कुरडया हा तर एक शुभ प्रकार आहे. कुरडया आपण म्हणजे कार्य असलं की कुरडया करतात आणि आपण हे आज शुभ कार्य असल्यासारखंच आज आपण ही सुरुवात करतोय. तर म्हणून हे पहिल्यांदा कढईत चांगलं हे जातंय कुरडया करणं.
हे बघा, हे मी आता पाणी त्याच्यात ओतणार आहे. जेवढं आपला चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं मोजून. आणि आता आपण गॅस लावणार आहोत. हा चीक मी आता या पातेलीत ओतून घेते. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, कारण कुठचाही पदार्थ काय आपण अळणी खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मीठ घालणार आहे. आणि हे मी वर झाकण ठेवणार आहे. आपल्याला पाणी उकळलेलं दिसलं की आपण बघूया. आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता हा मी चीक ह्याच्यात हळूहळू हळूहळू ओतणार आहे. याच्यात आपल्याला अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. महत्त्वाचं म्हणजे ते हे बघा, लगेचच ते सुकायला लागतं. याच्या वड्यासुद्धा छान होतात, दाखवीन मी केव्हा तरी. ह्याच्यात गोळी होता नाही, त्याच्यामुळे हे सारखं आता ढवळत राहायचं. हे बघा असं एकदम कठीण सगळी ही कृती आहे, पण खायला छान लागतं. कसा छान दिसतोय बघा चीक, आणि गोळी अजिबात झाली नाहीये, महत्त्वाचं म्हणजे. तकतकीत. आम्ही हे छानपैकी असं छान आटवून घेते. काय रे, तर मी 2 मिनटं याच्यावर वाफ काढायला ठेवते. हे बघा कशी छानपैकी वाफ आली ती. पुढच्या प्रक्रियेला वेळ लागत नाही, पण ते पहिल्यांदा चीक काढणं म्हणजे नारळाचं ह्याचं गव्हाचं दूध काढणं हा प्रकारच खूप क्लिष्ट आहे. हे बघा किती सुंदर आपलं झालं आहे ते तयार मिश्रण. आता आपण ह्याच्या सोऱ्यात भरून छानपैकी कुरडया करायच्या आहेत. हे मिश्रण सोऱ्यात भरूया. हे बघा किती छान मिश्रण झालं आहे. थोडंसं असल्यामुळे ते पटापट झालं आहे, नाही तर ह्या गोष्टींना खूप वेळ लागतो, पण हे आपलं थोडंसंच आहे त्याच्यामुळे आपलं पटकन झालं आहे.
जरा पाण्याचा हात लावून घेते याला व्यवस्थित. चेपून चेपून खरं पीठ भरायचं असतं हे हात, पण ते गरम असल्यामुळे आपल्याला जास्त हे करता येत नाही. आपण आधी पहिली पाडूया, काढली आहे ती. अशा मी आता सगळ्या करून घेते. हे गरम गरमच करावं लागतं, ते छान येतात. आणि किती पांढऱ्या शुभ्र झाले आहेत त्या बघा. गव्हाचा चीक काढून त्याच्या केलेल्या कुरडया ह्या बघा किती छान वाळल्या आहेत आणि एकदम मस्त अशा दिसत आहेत पण बघा किती सुंदर तकतकीत अशा. आता मी या तुम्हाला तळून दाखवणार आहे, कशी फुलते ती बघा. आता आपलं तेल तापलं आहे का आधी आपण बघूया. मी तुम्हाला या आपल्या कुरडया, गव्हाच्या कुरडया तळून दाखवते. हे बघा किती सुंदर फुलती आहे ती, किती सुंदर फुलली आहे बघा. अशी व्यवस्थित दाबून दाबून फुलवायची, कारण काय होतं त्याच्यात एकावर एक घातलेली असते, त्याच्यामुळे कच्ची राहण्याची शक्यता असते, म्हणून तळताना ती व्यवस्थित तळायची. हे बघा केवढं सुंदर फुललं आहे ते, डबल झाली. बघा केवढी सुंदर झाली ती. करायला कष्ट भरपूर आहेत, पण हे असं सगळं बघताना खूप आनंद होतो आपण केलेल्याचा आणि खाल्लेल्याचा. तुम्हीही सगळ्यांनी बघा माझे व्हिडिओ आणि नक्की करून बघा, त्याच्यात तुम्हाला नक्की आनंद मिळेल. बाजारातलं विकत आणून खाणं आणि करणं ह्याच्यात खूप आनंद असतो. आपण करून खाण्यात खूप आनंद मिळतो आपल्याला. किती सुंदर फुलले आहेत बघा, डबल झाली डबल.
जास्त तळायचे नाहीत म्हणून मी कढई ठेवली नाही आहे. हे बघा किती सुंदर फुलली आहे. अशा या आपल्या कुरडया, आपल्या गव्हाच्या कुरडया. पण परवापासून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते सगळा, कसे गव्हाचं सत्व काढलं, काय काढलं. या आत्ता आपल्या वाळलेल्या कुरडया आहेत आणि या तळलेल्या कुरडया आहेत. किती हलकं फुलकं आणि जवळजवळ हे बघा, ही बघा आणि ही बघा, डबल झाली आहे अक्षरशः, डबलपेक्षा जास्त म्हणा पण कमी नाही. अशी सुंदर आपली ही कुरडई फुलली आहे आणि एकदम आपण केलेल्याचा आनंदही आपल्याला खूप मिळतो. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.